छोट्या किल्पा येतो.
कशा ग मावशी?
बापरे, सास भाऊन या, सासऱ्या वाहून या, बाबूजी लाव मैं दबा देती हूँ. असे किल्पा येतात थोड्या थोड्या.
जास्त बोल, जास्तच फेसबुक मध्ये पडेल राहते वाटते.
हा हा, मग आपलं फेसबुक कसं ते कशी.
मावशी बाई बाजार का चालली साड्या नेसून.
चला, कोणती फोन नंबर?
आ पाच नंबर ग.
हा,
तू मला विचारलं मावशीबाई,
तुलीच विचारा,
मला वाटलं का मलाच विचारलं का तू?
तुलीच विचारा.
खरं सांग मावशीबाई, मला विचारलं का तू?
आई आई असं काय?
अगं माझी सांगायची अक्षण आहे.
आई तुम्ही ऍक्शन होती आणि कोणी तयार करी?
मग कोरोनामध्ये तयार केली मी घरी.
घर तयार करी करू ना मा बोलती भारी ना माले विचार.
हो हो. ऐ!
मी नाही, मी नाही, नको करण लागत.
नाही ना, तू पण कर. अगं नमस्कार मावशीबाई.
नमस्कार. काय शिंगार केला, काय माल घेतला? हा
मावशीबाई मी असं माल घेतला, असं माल घेतला. ह्या ज्या मुली ना यांच्याकडे कोणाकडेच नाही लेवातच नाही.
लेवा विनी तुझलीशी माल
काय माल देख ऍक्शन नाही.
ऍक्शन वर रे जाऊ.
हो
ए सोपं आहे.
सोपं आहे.
ऐ
कसं गेलत का मी परत पाय.
मग हा असं यावं पाहिजे का? ऐ देख मग, ऐ देख. आई असं काय
हे दोन लोणीचे गोळे.
हे लोणी आगो आहेत आणि कितला कितला किलो नाही?
हा काय नाही ग, फक्त पावशेर पावशेर किलोचे ते.
पावशेर पावशेर नाही, पावशेर ना नाही येत त्या, आतपाव आतपाव नाही त्या.
मग मग काय का बरं ग?
समाईसन ठेव. बापरे, या पाचोरा ना आणि या जारगाव ना पोरं चांगला नाही आहे.
अरे काय करते ने, काय करती, काय करती?
काय करती आई? पाणी असंच नाही टाकेले. काय करती? पोहे तवर दाबीन खाई जातील त्या.
शिंगार ग, पाय पैंजण, हातात बांगड्या, ए बांगड्या, हॉटेल आली.
काय पाय पेजन, हातात तांगड्या बांगड्या, हॉटेल लाली.
बघ मावशीबाई माझी साडी.
बापरे, काय दोन साडी नाव
नको बाई, मला लाज वाटती ग.
तेव्हा कशी गालान टाइमले लागली नाही साडी.
साडी म्हणा जाय.
हा काय कोणती कुत्री
माझ्या साडीचं नाव कटपुतली. ए कुत्री नाही, कटपुतली.
कत फुटली देख आपली गरीबनी साडी.
काय हो मावशीबाई, तू काय साडी बी घालीस नाही असं?
हा नाही ना, मी नागीच फिरत बाजारमा.
तसं नाही, सगळ्या मुलींपेक्षा तुझी साडी बघ किती भारी दिसतीये.
हा
इथं फुल, इथं फुल, इथं फुल.
फुल फुल ते फुल काय दे का?
आ कोणतं?
हाय फुल दे. हाय गुलाब ना दे कसं आहे
ए आडी बी तर तेच नाव बाई.
त्या झेंडू नाही अरे कंपनीने एकच चिटकडेले दे.
आता
तू साडी नाव आपला बी साडी नाही इथं मुतली.
मन साडी नाव कटपुतली. काय हो घे तुझी साडी. असं काय साडीचं नाव असतं का ग?
मग
बघ बाजूला कशी जाती कशी गो?
कशी तुला पट्टी कशी मला काय माहिती?
ओ my, मी कस करू कस करू कस करू कसं करू ग?
तुले पटीन उलटी कर, चित्ती कर, तिरपी कर, हेंगडी कर, बटीस कर, उभी कर, कशी बी कर, काही बी कर.
तसं नाही का?
हं?
ओ my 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 ओ.
ओ बापा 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 बाप रे.
ए, तुला बाप कसाले?
आणि तुन माय का झाले?
मनी माय बाजार करायले.
मन बाप तुन मायना मागे धराले बाजारात आयल्या, जत्रात आयल्या.
काय काय होतं?
बापरे, शेव चिवडा, गोडी शेव, पायवडा, हा चे सफेद का तो शेव लावड्या.
शेव, पाववडा. ऐ, त्याला शेवराड्या म्हणत असतात ग.
म्हातारी बाई शेव लावड्याच बोंबलं.
अगं मी त्याला पाहिलं बी नाही, खाल्ले बी नाही.
भलत्या बाहेर राहतस मग त्या सफेद राहतस आव आवडल्या.
कशाला ग?
गेले.